आज आमु सुलबारी यहा, आज तारीख है 15/11/2024. सुलबारी यो गावे अक्कलकुवा तालुका मा वे मोलगी ही रोतना थोडो के वंठी है, वंठी आगाडी होये रस्तु पाला। ओ आपा मंदार संगम केतु विकास होतरू हो, नंदुरबार जिल्हा में जो वंचित घटक होये, त्या केतु विकास होये, ओ आपो आज देखातरू हो. आज आमु सुलबारी जाता रस्तु पाला आदिवासी केतु वंचित होये, जे उमेदवारी को होता है आणि जे कोईतरो लेहान सत्ताधारी होय किंवा मग जे सतत या भागामध्ये निवडा जाता हा, त्या की फर्ज होय, आपा बांधव के हकू त्रास हुए है, यापो लक्ष कोडू केंद्रित को है, त्या कोडू काम कोईतापे, कोडू आपा कोता ते परगृहीवासी जो सांदोप रोनारो माहो लीन कोते है ना तो माहो विद्युत विकास कोईतापे के। आपो आपा समाजमरत निवडा जाता हा, त्या समाजो किते भी देन होये, किते भी विकास होये, आपा माहू ओ Satpuda रोतलो। या जंगलो खरू मालक आणि या खरो, या जंगलम रोनार या निसर्ग जो खरो अधिकार होय, ऐकुत आदिवासी कोता हा, परंतु या एरियाम जर तो निवडाच जाहे, त्या व्यक्ती की फर्ज होये, त्या व्यक्ती आपा जे बांधव रोता हा, त्या बांधव की गरजा होये, तेली प्राथमिक गरजा तुम जर वंचित निघताय तर मग खूप काही खेदा गोष्ट होय, खूप काही दुःखदायक गोष्ट होये. केलो होये, दरवडी इलेक्शन आवतला, आश्वासन आपतला, निवेदन आपतला, परंतु फक्त न फक्त इलेक्शन पुरतो ते आश्वासन आपित कोईत आपू मोकळं उतला, ते आपो नंतर मग फुल स्टॉप आपित ना आपू आपा पद्धती माही आपू जाता रोतला. परंतु हे चुकी पद्धत होये, आपा समाज होय, आपा समाजमरत आपू जाता हा, आपू का विदेशामरत किंवा मग काही सांदोपरत आवित माहू ना निवडीत मोकली तर आपा मा वोटिंग कोय म्हणजे आपा प्रथम कर्तव्य है की त्या प्राथमिक गरजापासून वंचित नेमी करणार हो. त्या को ताखा विनंती है, हाजो व्यक्ती निवडा. धन्यवाद. 100% वोटिंग कोआ.